आषाढ महिना लागताच सगळ्यांना वेध लागतात ते म्हणजेच पंढरपूरच्या वारीचे. पंढरपूरची आषाढी वारी म्हणजेच वारकऱ्यांची वर्षभर जपलेली शिदोरी ती आता विठ्ठलाच्या समोर जाऊन उघडायची वेळ आलेली असते आणि त्यासाठीच सगळेच आनंदी होतात, कारण प्रत्येक वारकऱ्याचा हा आयुष्यभरातील सगळ्यात मोठा क्षण किंवा सगळ्यात मोठा सण म्हटला तरी सुद्धा चालेल, कारण या वारीमध्ये सहभागी होणारा वारकरी हा अतिशय लांबून, दूर खेड्यापाड्यातून, प्रत्येक देशाच्या कानाकोपऱ्यातून या वारीमध्ये सहभागी होतो. त्याने दिलेला प्रसाद वर्षभर त्या भोळ्या भक्तांना तारण्यासाठी पुरेसा असतो. म्हणूनच विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन तो वारकरी पंढरपूरच्या वारीमध्ये सामील होतो. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वारी म्हणजे काय किंवा वारीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. पंढरपूरचे आराध्य दैवत म्हणजेच विठोबाराय आणि विठ्ठलाच्या उपासना पद्धतीत वारीचा समावेश हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की आयुष्यात एक वेळा तरी पंढरीनाथाची पायीवारी जरूर करावी, जेणेकरून आपल्या जन्माचं सार्थक हे नक्कीच होईल. वर्षातून एकदा विठ्ठलाचे दर्शन व्हावे हा उद्देश त्यामागचा असतोच, पण वारी ही सामूहिक उपासना सुद्धा आहे. आषाढी वारी म्हणजे वारकरी संप्रदायाने आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा. वारकरी संप्रदाय म्हणजेच पंढरपूर येथील विठ्ठलाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा एक समूह आहे. या वारीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक प्रचंड संख्येने सहभागी होतात. या वारीमध्ये कोणी लहान कोणी मोठं किंवा मग कोणी उच्च नीच असा कसलाच भेदभाव या वारीमध्ये नसतो, असतो तो फक्त वारकरी किंवा मग माऊली. वारीमध्ये विविध गावातून सगळे मिळून कीर्तन, भजन, अभंग, भारुडे, गवळण नाचत खेळत पंढरपूरकडे जातात. जो वारकऱ्याचा समूह वारीमध्ये सामील होतो त्याला दिंडी असं म्हटलं जातं. त्यांच्या हाती ध्वज, पताका, टाळ, मृदुंग, पखवाज, तुळशी वृंदावन, कळशी इत्यादी असतात. कपाळास टिळा, गळ्यात तुळशीची माळ आणि मुखाने हरिनाम म्हणत वारकरी या वारीमध्ये सामील होतो. संत तुकाराम महाराज यांचे धाकटे चिरंजीव तपोनिधी संत नारायण महाराज देहूकर यांना पालखी सोहळा जनक मानले जाते, कारण यांनी या सोहळ्याची सुरुवात केली असं सुद्धा म्हटलं जातं. सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीला चंद्रभागा नदीच्या काठी भेटतात. तिथे पोचल्यावर नदी पवित्र स्नान करतात आणि प्रदक्षिणा पूर्ण करतात.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय असा आसमंतात गजर घुमतो. जय जय रामकृष्ण हरी अशा नादघोषाने पंढरपूर दुमदुमून जाते. आणि एकादशीच्या दिवशी एका खास रथातून विठ्ठल रुक्मिणीसह राधाराणींची मिरवणूक काढली जाते. तर या वारीचा नेमका इतिहास काय, पंढरपूरची वारी निश्चित केव्हा सुरू झाली हे सांगणे कोणालाही कठीणच आहे. परंतु पंढरपूरच्या वारीला 1000 वर्षांची परंपरा लाभलेली आहे, किंबहुना त्यापेक्षा जास्त काळ हा झालेला आहे. ज्ञानदेव तुकाराम यांच्या काळापासून ती अधिक प्रसिद्धीस आली. ज्ञानेश्वर महाराजांचे वडील वारीला जात असत आणि तसंच संत वाङ्मयात त्यांचा उल्लेख सुद्धा आहे. ज्ञानेश्वरांनी सुरू केलेल्या दिंडीला सुमारे 800 वर्ष पूर्ण झालेली आहेत. पंढरीच्या वारीची परंपरा तुकाराम महाराजांच्या घरात पिढ्यानपिढ्या चालू होती. विश्वंभर बाबा हे तुकाराम महाराजांच्या घराण्याचे मूळ पुरुष नित्य नियमाने पंढरीची वारी करीत असत. वारीचे प्रकार किती आहेत किंवा मग ही वारी कोणकोणत्या वेळी केली जाते? तर आषाढी वारी ही सगळ्यात मोठी वारी असून त्याचप्रमाणे कार्तिकी वारी, माघी वारी, चैत्र वारी अशा 4 वाऱ्या केल्या जातात. चैत्र वारी म्हणजे चैत्र शुद्ध एकादशी म्हणजेच कामदा एकादशी दिवशी वर्षातील पहिली वारी पंढरपूर येथे होते. हिंदू दिनदर्शिकेचा पहिला महिना म्हणून वारकरी मोठ्या संख्येने विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. त्याचसोबत कार्तिकी वारी, कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच देव उठणी एकादशी. पांडुरंग झोपेतून उठतो अशी यामागची श्रद्धा आहे. म्हणूनच देव उठणी एकादशीला पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी लाखोच्या संख्येने भाविक पंढरपूरला या ठिकाणी जाऊन दर्शन घेतात. तिसरी वारी येते ती म्हणजेच माघी वारी. माघ शुद्ध किंवा जया एकादशीला वारकरी पंढरपुरी जमतात आणि त्यावेळी अतिशय भक्तिमय वातावरणात विठ्ठल दर्शनासाठी भक्ताची आपल्याला मांदियाळी पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच आषाढी वारी. वर्षातील ही सगळ्यात मोठी वारी मानली जाते आणि आषाढी एकादशीला एक स्वतःचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण या वारीला देशाच्या कानाकोपऱ्यातूनच नव्हे तर परदेशातून सुद्धा अगदी लाखोच्या पटीने भाविक भक्त, लहान मोठे, गरीब श्रीमंत अशा अनेक स्तरातून भाविक भक्त आषाढी वारीला या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. आणि अखंड 15 ते 20 दिवसांचा हा पायी चालणारा प्रवास, ऊन, वारा, पाऊस या कशाचीही तमा न बाळगता हा वारकरी या वारीमध्ये अगदी निस्सीम भक्तीमध्ये तल्लीन होऊन फक्त टाळ आणि मृदुंगाच्या नादघोषामध्ये या वारीमध्ये सहभागी होतो. असे मानतात की आषाढी किंवा देवशयनी एकादशीला विठ्ठलाची निद्रा सुरू होते आणि त्या दिवसापासून चातुर्मासाचा पवित्र काळ सुरू होतो. या काळात भक्त जास्तीत जास्त वेळ विठ्ठल भक्तीत घालवतात. आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठल मंदिर भाविकांसाठी 24 तास खुले असते. ही सगळ्यात मोठी वारी मानली जाते आणि वारकऱ्यांसाठी तर हा भक्तीचा अगदी निस्सीम सोहळा मानला जातो. तर या वारीमध्ये तुळशीचं नेमकं महत्त्व काय, तर प्रत्येक माऊलीच्या डोक्यावरती आपल्याला तुळस पाहायला मिळते. वारकरी जितके विठ्ठल रुक्माईला मानतात तितकेच या तुळशीला सुद्धा आई मानतात. प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यात तुळशीची माळ असतेच. त्याच पद्धतीने पंढरीच्या वारीला जाताना अनेक स्त्रियांच्या डोक्यावरती तुळशी वृंदावन असतेच असते. तुळस ही हरिप्रिय आहे. कृष्णसखी असल्याने ती पांडुरंगाला सुद्धा अतिप्रिय आहे, कारण तो विष्णूचा अवतार आहे. त्यामुळे महिला वारकरी विठ्ठल भेटीला जाताना तुळशी वृंदावन घेऊन जातात. जिथे स्वतःचे ओझे सांभाळणे कठीण असते, जिथे मैलोन मैले चालत जावं लागतं, तेव्हा डोक्यावरती तुळशीचं वृंदावन सांभाळून नेऊन ती माऊली या वारीचा आनंद अगदी उत्साहामध्ये घेते, आनंदामध्ये घेते. कारण आपण विठ्ठलाच्या भेटीसाठी जात आहोत, तर विठ्ठलाची सगळ्यात प्रिय असलेली तुळस म्हणून ती डोक्यावरती घेऊन या विठ्ठलाच्या वारीमध्ये सहभागी केलं जातं. पालखी सोहळा म्हणजेच पंढरीची पायीवारी आणि वारीचा पालखी सोहळा हे दोन वेगवेगळे भाग आहेत. पूर्वी वारकरी हे अभंग व भजन म्हणत म्हणत पायी आपल्या गावाहून पंढरीला जात. तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण बाबा यांनी ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबारायांच्या पादुका एकाच पालखीत ठेवून ज्ञानोबा तुकाराम असं भजन करीत आषाढी एकादशीला पंढरपूरला पायी जाण्याची परंपरा सुरू केली. पालखी परंपरेचे मूळ इथेच आहे. हा संयुक्त पालखीचा सोहळा सन 1680 पासून सुरू झाला, पण पुढे 1835 पासून हैबत बाबा आरफळकर यांनी माऊलीची पालखी आळंदीहून स्वतंत्रपणे नेण्यास सुरुवात केली. हैबत बाबा हे ग्वाल्हेरच्या शिंदे सरकारच्या पदरी सरदार होते, त्यामुळे राजे रजवाडे सरदारांशी त्यांचे चांगले संबंध होते. त्यांनी या पालखी सोहळ्यासाठी काही संस्थांकडून हत्ती घोडे मागवले. तंबू, सामान वाहण्यासाठी बैलगाड्या, नैवेद्यासाठी सेवेकरी हा सारा लवाजमा मागितला.
जरीपटका घेतलेला एक स्वारीचा घोडा, माऊलीच्या स्वारीसाठी दुसरा घोडा आणि पालखीचा नगारा, त्यामागे काही दिंड्या आणि मध्यभागी माऊलीचा रथ, पालखीच्या मागे चाललेल्या शेकडो दिंड्या, अशा वैभवात हा सोहळा सुरू झाला आणि गावोगावच्या दिंड्या त्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊ लागल्या. म्हणूनच पालखी सोहळ्यावर विशेषतः रिंगणावर मराठेशाही लष्करी छाप जाणवते. घोड्यांची दौड, चोपदारांचा सहभाग, कर्णा वाजवून पालखी निघण्याची सूचना यामधून दिसते. हैबत बाबा आणि आळंदीची पालखी वेगळी केली तेव्हा ही प्रथा सुरू झाली. त्यांना शितोळे व ग्वाल्हेर शिंदेनी सोहळ्यासाठी मदत केली होती. हा वारीचा प्रवास कशा पद्धतीने घडतो तर ज्येष्ठ वद्य सप्तमीला देहूमधून संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे प्रस्थान होते आणि ज्येष्ठ वद्य अष्टमीला आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजाच्या अर्थात माऊलीचे प्रस्थान होते. महाराष्ट्र, कर्नाटक येथून अनेक ठिकाणून अनेक दिंड्या पंढरपूरच्या दिशेने रवाना होतात. ज्ञानोबा तुकाराम यांचा अखंड जयघोष सुरू होतो. ज्ञानेश्वर महाराजाच्या पालखीच्या पुढे एक अश्व असतो. अनेक दिंड्या वेगवेगळ्या ठिकाणाहून सहभागी होतात. पारंगत पद्धतीने दिंड्यांना अनुक्रमे नावे देण्यात आलेली आहे. मानाच्या दिंड्यांचे क्रमांक ठरवलेले असतात. दिंडीत वीणा वाजविण्यास महत्त्वाचे स्थान असते. वीणेकरी म्हणतात. श्री माऊलीच्या पालखीच्या मुक्कामी ठिकाणी म्हणजेच आळंदी, पुणे, सासवड, जेजुरी, वाल्हे, लोणंद, तरडगाव, फलटण, बरड, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, भंडी शेगाव, वाखरी व पंढरपूर. यामध्ये आळंदी ते पुणे व पुणे ते सासवड हे दोन महत्त्वाचे टप्पे आहेत आणि त्या दिवशी दोन मुक्काम असतात. त्यानंतर पुढे रोज अंदाजे 18 ते 20 किलोमीटरचा हा पायी प्रवास अविरतपणे चालू असतो. मुक्कामाची ठिकाणे ठरलेली असतात. ती ठिकाणे जवळ येताना संध्याकाळी माऊलीचा हरिपाठ, भजन, कीर्तन म्हणण्याची प्रथा आहे. हरिपाठ झाल्यावर दिंडीतले कोणीतरी अभ्यासू एखाद्या ओवीवर तासभर प्रवचन करतात. माऊलीच्या पालखी तळावर मानाच्या कीर्तनाचा कार्यक्रम होतो. त्यामध्ये अभंगाच्या स्वरूपात रूप पाहता लोचनी या माऊलीच्या अभंगाने होते. मुक्कामाला पोहोचल्यावर दिंडीतल्या अन्नपूर्णेच्या रूपातल्या माता भगिनी स्वतः स्वयंपाक करून दिंडीतील मंडळीची पोटं भरली जातात. दिवसभर चालून अभंग गाऊन थकलेले वारकरी छोटे मोठे तंबू ठोकून गाढ झोपी जातात आणि पहाटेच्या 3च्या ब्रह्ममुहूर्तावर उठून दीड एक तास सगळ्यांच्या आंघोळी आटपून पहाटे काकडा आरती, भजन होते आणि श्रींना अभिषेक करून भाविकांना दर्शन दिले जाते. अश्व माऊलीचे दर्शन करतात आणि परत वाट चालायला सुरुवात होते. साधारण 2 तासाने अर्धा तास विसावा असतो आणि नंतर दुपारचा नैवेद्य व पुन्हा विसावा असतो.
मार्गात वारकरी फुगड्या, अभंग, कीर्तन, अनेक मनोरंजन असे खेळ खेळतात. संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणी आरती होऊन प्रवास पूर्ण होतो. नंतर पालखी तळावर मानाचे कीर्तन होते आणि रात्री हरिजागर होतो. दिंडीतील वारकरी सुमारे रोज 25 किलोमीटरचे अंतर चालतात आणि दिंडीचा मुक्काम रस्त्यातील एखाद्या गावात असतो. त्या गावातील कुटुंबे त्या वारकऱ्यांच्या चहा, नाश्ता, जेवणाची सोय, झोपण्याची सोय अशी विठ्ठलाचीच सोय करतोय अशा भावनेने वारकऱ्यांची सोय करतात. या वारीमध्ये सगळ्यात महत्त्वाचे मानले जाते ते उभे रंगण, बकरी रिंगण, उडीचा खेळ असे अनेक प्रकार खेळले जातात. उभे रिंगण म्हणजे यात दिंड्या वर्तुळकार उभ्या न राहता पालखीच्या दोन्ही बाजूनी समोरासमोर उभ्या राहतात आणि यामधून एक अश्व दौड करतो. बकरी रिंगण, त्यामध्ये संत तुकाराम महाराज आणि संत सोपान काका पालखी सोहळ्यात मेंढराचे अथवा बकरीचे रिंगण असते. पालखी सोहळ्याच्या मार्गावर असलेले शेतकरी भाविक आपली मेंढरे घेऊन येतात आणि यामध्ये प्रदक्षिणा घालतात. उडीचा खेळ म्हणजे रिंगण झाल्यावर दिंड्यांचे विविध खेळ होतात. हे खेळ चालू असताना दोन्ही बाजूने टाळ व मृदंग भजन सुरू असल्याने या मध्यभागी पालखी ठेवली जाते. कडेने पाकळ्याप्रमाणे रचना करून टाळकरी बसतात आणि वेगवेगळ्या ठेकावरती ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम हे भजन सुरू असतं. या वर्तुळाच्या कडेने पकवाज वादक उभे राहून पकवाज वाजवतात आणि पाऊस पडून चिखल झाला असला तरी सुद्धा वारकरी याचा आनंद अगदी मनमुरादपणे लुटतात. या रिंगण सोहळ्याचा हा खेळ बघणे म्हणजेच याची देही याची डोळा, स्वर्गसुख सोहळा पाहणे हा म्हणजेच वारीचा अनुभव. आणि ही वारी म्हणजेच वारकऱ्याचा अगदी वर्षभराचा थकलेला शीण जो आहे तो या वारीमध्ये अगदी निघून जातो आणि या वारकऱ्याला आस लागते ती फक्त विठ्ठलाच्या चरणाची आणि विठ्ठलाच्या दर्शनाची. अगदी 15 ते 20 दिवस हा आपल्या तहान, भूक, घरदार, संसार सोडून हा वारकरी अविरतपणे फक्त विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ घेऊन निघतो, ती म्हणजेच वारी. म्हणूनच तर मनुष्याने जन्मात येऊन एक वेळा तरी हा वारीचा अनुभव जरूर घ्यावा. ही संपूर्ण वारीची माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.